नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी चकली करणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया.
बघा, चकली बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी पोहे घेतलेले इथे. मी एक पातेलभर असं पोहे घेतलेले आहे, छोटं पातेल आहे. तुम्ही वाटीचं किंवा कशाचं पण माप केलं तर चालतंय, एकच माप ठेवा. मी पोहे घेतलेले आहे बघा एक पातेल, हे स्वच्छ निवडून घेतलेलं आहे बरं का, चांगलं स्वच्छ निवडलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. आपण गहू चाळतो ना त्या चाळणीनं मी चाळून घेतलेला आहे स्वच्छ, सगळं पाकडून घेतलेलं आहे. आता डाळ घेऊया. नंतर ना मी अर्ध पातेले ही डाळ घेतलेले आहे, ते भाजके डाळ येते बघा, अर्ध पातेले, एक पातेलं पोहे, अर्ध पातेले डाळ. आता ही डाळ पण मी स्वच्छ असे निवडून घेतलेले येते चांगले. हे बघा, आता ही मिक्स करायचे आणि मिक्सरला ही बारीक पावडर करून घ्यायची. आता हे जी मी बारीक पावडर करून घेते. हे बघा, डाळ आणि पोहे मिक्स केलं ना आपण मिक्सरला बारीक, ते आता हे चाळून घेतलेलं आहे. आणि त्याच पातेल्यानं ना एक पातेलं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. एक पातेलं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं वर टाकते, एक पातेलं आणि थोडंसं वर टाकलेलं आहे, ते पण चाळून घ्यायचं. हे बघा, चाळून घेतलेलं आहे. आता याच्यात काय आपण मसाला टाकूया. तीळ घेतलेत बघा दोन चमचे मोठे पोहे खायचं, थोडासा हिंग, थोडासा टाकायचा, जास्त नाही, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, तिखट, थोडंसं तिखट टाकलेलं, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाका. चकली कशी थोडीशी तिखट असल्याशिवाय भारी लागत नाही, ना कमी तिखट असली का मळमळल्यावर लागते, त्यामुळं थोडंसं तिखट टाकायचं. आता हे काय करायचं, असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तिखट असं पिठाला लागलं पाहिजे. हिंग टाकलाय ना, हिंग हे असं पीठ ही मिक्स झालं पाहिजे, त्यामुळं पीठ अगोदर असं मिक्स करून घ्यायचं. मसाला टाकलेला इथे.
आता याच्यात तेलाचं मोहन घालायचं आहे. ही ह्या चमच्याने ना दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि गरम कडकडीत एकदम केलेलं आहे बरं का तेल. तेल ह्याच्यावर असं घालून घ्यायचं, म्हणजे टाकून घ्यायचं कडकडीत एकदम, आणि सगळं पिठाला असं लावून घ्यायचं चमच्याच्याच ह्यानं बरं का, साह्यानं, म्हणजे काय होईल पोळणार नाही. आणि जरा थोडं थंड झालं का नाही हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे तेल कसं पिठाला लागलं पाहिजे ना. चांगलं असं पिठाला मिक्स झालेलं आहे, मुटका होतो याला. हे बघा चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता बघा याचा मुटका होतो, म्हणजे आपलं मोहन याला परफेक्ट बसलेलं आहे. आता काय करायचं, गरम पाणी घ्यायचं, कडकडीत बरं का एकदम गरम पाणी घ्यायचं. गरम पाणी म्हणजे चकली का नाही अशी नरम होत नाही, कडक होते. हे बघा पाणी असं गरम केलेलं आहे, कडकडीत गरम आहे. आता हे थोडं थोडं असं पिठावर टाकून घ्यायचं, जास्त नाही, थोडं थोडं टाकायचं बरं का, एकदम टाकणारे नाही टाकायचं. आणि हे चमच्यानं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गरम पाणी असते ना त्यामुळं. साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचं आणि तीच लय भारी होती, टेस्टी होती. जास्त सारा म सारा जम घाल घालत बसलं का नाही ते काय तर हे होते, चांगली होत नाही. थोडं थोडं पाणी घालून असं मिक्स करून घ्यायचं बरं का. हे बघा घट्टसर असा मी गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे काय करायचं, झाकून ठेवायचं, थोड्या वेळ झाकून ठेवायचं हे. हे बघा दहा मिनिटं झालेले आहे, ते झाकून ठेवलं होतं. आता एक साचा घ्यायचा बरं का, काठीशेवचा साचा घ्यायचा. हे बघा ही अशी भिंगरी मी याला फिट केलेला आहे. ह्यातलं काय करायचं, एक गोळा घ्यायचा, आणि तुम्हाला जर लय घट वाटत असला का नाही तर थोडं गरम पाणी बरं का, गरम पाणी लावून असं मळायचं. मी बाजूला घेतलेला आहे, थोडासा हातानं असा मळून घेते बघा असा. आता हे काय करायचं माहिती आहे का, साच्यात टाकून घ्यायचं. आधी पहिल्यांदा साच्याला थोडं तेल लावायचं, मग चिटकणार नाही ना. आता हे बाजूला ठेवते. एक पेपर मी घेतलेला आहे. आता हे पेपरवरती असं पिळून घ्यायचे.
हे बघा एवढ्या मी काठीशेव केलेल्या आहेत त्या. ह्याच्यात म्हणजे एकच साच्यात भरले होते एकदमच, ते एवढे झालेले ते बघा. आता काय करते, तळून घ्यायच्या. हे बघा तेल गरम झालेलं आहे चांगलं कडकडीत. आता काय करणार आहे, हे असं टाकून घ्यायचं आहे. हळूच टाकायचं बरं का, एकदम हे टाकायचं नाही ना तर हातावर येते तेल, हातावर येईल त्याची काळजी घ्या. आणि दोन तीन मिनिटांनीच याला का नाही उलटायच्या, पालटायच्या. हे बघा दोन तीन मिनिटं झालेले ते उलटून घ्यायच्या अशा. आणि कमी गॅसवरच असं तळायचे त्या, म्हणजे कडक होते त्या आणि आतनं पूर्ण अशा भाजल्या जाते त्या. हे बघा लाल अशा झाल्या त्या का नाही, तळून अशा निघाल्या त्या. तेल सुद्धा नाही बघा ह्याच्यात राहिलेलं. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. लहान मुलांना खायला तर एकदम भारी बघा. काय दिवाळीतच करावं म्हणून असं काय नेम नाही. आता राहिलेला पण मी टाकून घेते.
हे बघा सगळ्या अशा चकल्या करून तयार आहेत त्या आणि मस्त अशा झाल्या त्या बघा. हे बघा खुसखुशीत मस्त कडक एकदम आहे बघा. तुम्हाला एक मोडून दाखवते. हे बघा तुम्हाला ही कशा वाटल्या चकल्या ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा.